नमस्कार मंडळी, कसे आहोत तुम्ही? आम्ही खूप छान आहोत. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता वाजले सकाळची 7:30, 8:30 सॉरी. खूप दिवस झाले म्हणत होता तुम्ही बाहेर जावा, बाहेरचा ब्लॉग, घरात नका ब्लॉग म्हणून. तर आज आम्ही चाललो आहोत बाहेर. आज दोघांना पण सुट्टी आहे.
बरं, पागल आहेस का रे? माझ्या बॅगमध्ये पैसे आहेत, खिडकी ओपन करतो आणि मी ती ओपन करतो.
मग काय कोणी काय चोरून नाही लागलं का?
मग खाली पण ठेवू शकतो ना, ती कागद आहे, कळलं का?
हा तर ठीक आहे काय, आम्ही आज खिडकी उघडून नाही, चांगलं नाही दिसत, उजेड नाही. तर आम्ही चाललो आहोत बाहेर आज. ते तुम्हाला कळालंच कुठे चाललो वगैरे, कसं चाललो वगैरे, पुढे कळालंच तुम्हाला. आणि आता आम्ही हे ड्रेस घातले, तुम्ही बघू शकता.
ए, किती घाण दिसायला ना अरे.
OTD. ते रोजच दिसते यार तुला. आज कसं वाटलं तुला? आज रिअलाइज कसं झालं?
सांग ना. माझी पॅन्ट लय घाण दिसते माझी.
आमची आई कशी चहा पीत बसली बसली. हा छान दिसती बरं दीदी, छान दिसते की ढगळ नका, छान दिसते.
ए, सांग ना, माझी पॅन्ट लय घाण दिसते. सांग ना, ह्याच्यावर मॅच होत नाही ना. मला जीन्स घालायची होती ऍक्च्युली, माहिती का? कारण माझी पण जीन्सच वाळायला नाही. कारण ना काय होतं माहिती तुला, आता पाऊस पण आहे आणि मग पावसामध्ये ती खराब पण होईल माझी पॅन्ट.
हो हो कळालंय. हे ढगळ्या ढगळ्या ऍक्च्युअली छान दिसतंय. चल तो गाईज, आम्ही सोबत ना आज हे पण घेतले, डब्बा पण घेतलाय, पाण्याची बॉटल घेतले, खूप काय काय घेतलंय. तुम्हाला आज कळालंच कुठं जायचं वगैरे. आज ब्लॉग थोडा वेगळा होणार आहे, बघूयात. आणि आमचं फिक्स पण नाही कुठे जायचंय ते, आम्हाला खूप ठिकाणी जायचंय. तर बघूयात काय काय काम कंप्लीट होते आपलं, काय काय म्हणजे नाही का
आम्ही काय काय कामं करायला चाललो आणि काय काय काम आमची कंप्लीट होतात ते बघूयात.
कंप्लीट होते ते बघूयात. शेवटपर्यंत नक्की बघा.
Bye bye. हा हा हा
आता <laughs> आम्ही इतकं ट्रॅव्हलिंग करून 2 तासांनी ट्रॅव्हलिंग करून आलो, जागा पण नाही भेटली माहिती. आम्ही उभारून आलो, उभारून चक्क आहे ना. मला आता जागा भेटली होती, ही घुसली होती लेडीज डब्यात, कारण जेंट्स डब्यात बिलकुल पण जागा नव्हती.
हा.
काही तिकडे आम्ही आलो नवी मुंबईमध्ये, ठीक आहे.
आणि त्या बायांनी इतकं दाबलं ना म्हणतो मला बाप,
बायांचं तरच असतंय, खूप दाबतात बाया. आणि
चौकून चार चार बाया होत्या माझ्या.
आता आम्ही आलोय गाईज नवी मुंबईमध्ये. इथलं वातावरण बघा ना तुम्ही, किती छान आहे यार.
सगळे झाडे झुडपे आहेत.
आणि इकडले स्टेशन पण खूप छान आहे, मी तुम्हाला दाखवतो. इतकं मस्त वाटतं इकडं. म्हणजे काय बोलतात, हे कोणतं स्टेशन आहे? रबाळे. हे बघ इकडं कलरफुल येत आहे.
लबाळे लबाळे
हे बघा इथं काहीतरी आहे वेगळं. याचं स्टेशनचं नाव आहे रबाळे. इकडं काम आहे रबाळे.
रबाले
हां, इकडे थोडंसं काम आहे गाईज, ते काम करून आपण भेटूयात. काय माहिती काम होतं का नाही, पण I hope झालं पाहिजे, व्हायला पाहिजे. हॅलो मंडळी, तर आमचं एक काम ऐक ना, तर आम्ही तिकडे रबाळेला गेलतो ना, तर सॉरी हा ब्लॉग नाही घेतला मध्ये, कारण खूप बिझी होतो आम्ही.
आपण कुठं पण खिचडीच खातात.
तुम्हाला सांगतो, तर आम्ही तिकडे गेलतो ना, मग तिकडे अर्ध काम झालं, पूर्ण काम नाही झालेलं.
आणि आम्ही ना काय करायला,
थांब ना. आणि आता आम्ही आहेत सानपाडा स्टेशनला, आणि आम्ही आता काय करतो तुम्हाला दाखवतो. ती कॅरी बॅग काढ खालची, तिकडे ठेव कॅरी बॅग, थांब आम्ही दाखवतो तुम्हाला. डन डन. आम्ही करतो आहोत लंच, नाश्ता, जेवण करत आहोत चक्क. आम्हाला एवढी भूक लागली ना, त्याच्यामुळे म्हटलं पहिल्यांदा गाईज, सगळ्यात मतलब लाईफ मध्ये पहिल्यांदा आम्ही स्टेशनला बसून जेवतोय, काहीच वाटत नाहीये.
हा एवढी जास्त भूक लागली ना, काय सांगू तुम्हाला मी. स्टेशनला. हा हे कसं म्हणजे, आणि आपण असं
आणि इकडले स्टेशन खूप छान आहेत, एकदम सुटसुटीत आहेत नाही का, म्हणजे गर्दी वगैरे नाहीये, फॅन आहेत.
होय रे, म्हणजे आपण असं जातोय स्टेशनला, मग तिथे आपण कुठे झालं तरी खातानी बघतो तेव्हा आपल्याला किती वेगळं वाटतंय ना. आणि आज आता आम्ही खरंच म्हणजे आम्हाला कळत नाही आम्ही काय करतो ती.
हा हा काय सर?
खरं तर आता आमचा मूड पण चांगला नाहीये. हा, आणि आम्हाला नंतर लंच करून जायचंय मार्केटला.
हा, ती वेळ नाही आलेली. आईसाठी shopping करायची. हा ब्लॉग ऍक्च्युली खास आईसाठी आहे, आईसाठी shopping करायची. त्याच्यामुळे मी आता तुम्हाला सांगू देतो, रिव्हील करतो. तर आईसाठी shopping
आणि आम्ही पण खात होतो, असं नाही की आईसाठीच, आम्ही पण खातो. तुम्ही तर ब्लॉग मध्ये दररोज ते दररोज बघतात ना.
ते नाही सांगायचं आता, ते नाही सांगायचं shopping काय करणार ते, ते तुम्हाला पुढे कळलंच काय करायची ती.
हा, अरे देवा, हे बघा माझी खिचडी, खिचडी दाखवा ना त्यांना.
तोपर्यंत वा वा, पिवळा डब्बा, पिवळी खिचडी. आणि ते ड्रायफ्रूट पण काढ ना. आम्ही सॉरी सॅलड काढ ना, सलाड.
सलाड संपलं.
सलाड गाईज दोन डबे डब्बे दाखव ना गाईज. दोन डबे आणले होते आम्ही, त्याच्यामध्ये ना एका डब्यामध्ये ना सलाड होतं आणि ते सगळं खाऊन टाकलं दीदीनं आणि मी पण खाऊन टाकलं.
अरे डबा कुठे पण
असेल ना? नाहीये?
आहे आहे.
बापरे, मी भिलो ना, डब्बा नाही म्हटलं आई ना.
हे बघा, आम्ही आज दोन डबे घराच्या बाहेर पडताना आम्ही विचार केला होता की आज आम्ही बाहेर जेवण करणार आहेत.
याच्यामध्ये सगळे फ्रुट्स होते.
मग बाहेर म्हणजे हे बघा,
चमचे दाखव आपले. बाहेरचं नाही खायचं आम्ही, आता डाएट चालू करणार ना, मग बाहेर नाही खायचं, घरचं, पैसे पण वाचवणार.
घरचंच खाणार पण बाहेर जाऊन खाणार.
आणि आता पाणी संपलं ऍक्च्युली. आता पाणी कुठून आणायचं काय माहिती, पाणी पण घरचं आणायचं.
पाणी विकत आणावं लागणार आहे, पण इथं काही दुकान वगैरे नाहीये या स्टेशनला.
थांबा, हे सलाड दाखवताना किती आहे हे बघा सलाड.
सलाड संपलं.
हे पूर्वी थकतच नाही गाईज. आता कुठं आली माहिती? फळ आणि भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये. कसं काय चालणार? चार्जिंग संपली काय माईक मधल्या? झालं ना, दिसत नाही ते उजेडामुळे. कसला घाम आलाय ना जाम एकदम.
चल ना तिकडे. बटाटे बघू कशाचे.
अरे आपल्याकडे बटाटे नाही का भेटत पण?
तरी पण फिरायचं असतंय, मार्केट एक्सप्लोर करायचं असतंय.
अरे आपण ज्या कामासाठी आलो ते काम करून घ्यायचं बाबा.
Just browsing, you know what,
हे कसले महागडे महागडे, इकडे बघा तुम्ही कसे मोठे मोठे थैले दिसते, थैले थैले थैले.
you know what, just browsing, browsing,
काय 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 browsing ना, एक्सप्लोरिंग असतं ते, एक्सप्लोरिंग.
browsing रे.
ते नको यार, ते खरं चल वापस.
चल ना रे.
पण काय घ्यायचं तुला? आपल्या घरी तर आहे सगळं.
पुदिना घेऊ, पुदिना.
ते
हे अरे बटाटे घेऊ ना, बटाटे कसे किलो आहेत बघू.
तेच महाग आहे ते, तेच आहे. जर तू जास्त बल्कमध्ये ऑर्डर घेतला, म्हणजे काय होलसेलमध्ये घेतलं एक कट्टा दोन कट्टे, तर मग तुला कमी भेटणार.
नाही, मला बघायचंय. थांब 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 थांब.
वा वा वा.
पण इथं कोणच नाही.
त्या पुरीला ऐकत बिलकुल पण ऐकायचं नाही बरं का.
इथे कोण नाही. बटाटे वगैरे आहेत?
हा विचारा ना.
कोणच नाही इथे.
काय आम्हाला इकडे बटाटे भेटले 20 रुपये किलो, आणि आमच्या इकडे कितीला असतात?
30 रुपये.
30 रुपये. हे कसे आहेत चिंगडी? 30 किलो.
हे
बापरे, 30 रुपये किलो. तर छोटे बटाटे जे महाग आहेत आणि मोठे बटाटे स्वस्त आहेत. मग ही बोलते किती वजन होणार दीदी आपल्याला, ते पण घ्यायचं हे पण घ्यायचं, वजन किती होणार? काय तुम्ही सांगा.
मग घ्यायचे का नको? 1 किलो घेऊयात का? तसे पण नाहीत घरी.
ठीक आहे, घे 1 किलो. ऑनलाईन पेमेंट आहे का विचारा ना. कॅश आहे ना आपल्याकडे? घे, आम्ही घेतो 1 किलो, 1 किलो बटाटे.
आहे माझ्या.
ठीक आहे बाई, कॅन्सल केलं बटाटे घेणे, कॅन्सल केलं. कारण तिला मी काय बोललो माहिती का, हे खूप जुने बटाटे आहेत, खूप दिवसाचे आहेत,
कारण नाही तर किचकिच आहे म्हणून मला ते घाणवाटीच आवडत नाही बिलकुल पण.
खूप घाण ठेवतात काय काय लोक. घाण ठेवत जाऊ नका, कारण असं ते खाण्याच्या गोष्टी असतात ना, त्याच्यामुळे ना तसं मनाला लागतं.
अच्छा.
गाईज आता आम्ही आलेलो मेन मार्केटला, जिकडे आम्हाला जायचं होतं तिकडं आईसाठी shopping करायची. तुम्हाला माहिती आहे आपण लास्ट टाइम तुम्ही जर ब्लॉग, अरे बाबा तू शोधू शोधू तू हरपू नको यार प्लीज.
मला एवढं खाऊ वाटायला नाही तर सगळं हे
सगळं अनहेल्दी आणि सगळं चविष्ट आहे. हा APMC market आहे वाशीचा, तिकडे काय सानपाड्याचं, तुम्हाला माहीत असेल का नाही माहीत नाही. इकडे सगळे ड्रायफ्रुट्स भेटतात, मी तुम्हाला दाखवतो. इतका मार्केट मोठं आहे ना हे बघा, खूप मार्केट मोठं आहे खूप.
काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला, त्याला काय म्हणतात, सगळं
काय फरसन चिवडा बिवडा. आणि तू डायटिंग करायला चालू केले ना तू.
माहिती का, सगळं रंगीबिरंगी दिसतंय.
चला आपण त्या दुकानात जाऊया.
दाखव ना त्यांना, दाखव ना, किती छान आहे.
गाईज, हे सगळं बघून तिच्या तोंडाला पाणी सुटलंय. का नाही सुटणार गाईज हे बघून पाणी? मला तर असं वाटतं सगळं हे फक्त कलर मतलब चविष्ट कशामुळे दिसतंय का माहिती, फक्त ह्याच आहे हे काय बोलतात दिसायला देख नाही फक्त हे है ना.
केळीची चिप्स घेऊयात का?
हा नको, ते हे अनहेल्दीच आहे.
केळीची चिप्स.
त्याचं ऑइल जर बघितलं ना तू वकशील माहिती का खरंच.
200 रुपयाला.
नको नको, काय गरज नाही. जे घ्यायच्यासाठी आली ना तीच घ्यायचं, ठीक आहे. गाईज आता आम्ही त्या दुकानात जातो ज्या दुकानात आम्ही लास्ट टाइम खरेदी केली होती. ते दुकान मागच राहिले आणि आम्ही पुढं हिंडत हिंडत आलो. त्या गाईज आमची दीदी दुकानदार झाली. मावशी हे कसं दिलं, साखर कशी दिली?
2 रुपये किलो.
2 रुपये किलो. आम्हाला 1 किलो द्या ना. गाईज इकडेही बसली आणि इकडे ऍक्च्युली हे दुकानदार आहेत आणि ही खात बसली इकडं. मी इकडे शॉपिंग करतो, बार्गेनिंग करतो, बिचारी बसली आहे.
काय नाही, सगळं वैभव घेते मी, काहीच घेत नाही. आणि तू माईक नाही हे केलेलं.
माईक नाही आला बट ठीक आहे ना. काय कसं आहे?
गरा 42.
नको गरज काय म्हणून. साबुदाणा घ्यायचं का? साबुदाणा
कसं आहे साबुदाणा? कसा? 60 रुपये किलो. 60 रुपये किलो.
हां, आपल्या इकडे किती 100 रुपये किलो राईट? 100च आहे.
काका, साबुदाणा 1 किलो.
घ्यायचं आहे का?
हा,
तू साबुदाण्याचे पैसे तू द्यायचे, तू मला साबुदाणा देत नाहीये.
आणि तू खातोस खिचडी तेव्हा बनवून.
तू खा, तू ही करतेस,
काय 10 माझ्या, तुम्हाला तर माहितीच आहे ना, माझा चोरून शाबू घेतो वैभव.
मी चोरून नाही घेत, तू देत नाही त्याच्यामुळे मला घ्यायला लागतं.
ज्वारी बघ काय.
हाय गाय सर, आता थेट आम्ही डायरेक्ट घरी आलो. घरी पण नाही, घराच्या वर आलो ना. <laughs> गाईज माझा अवतार बघा मस्तपैकी दिसतो आणि हिचा अवतार बघा तशी ना तशी दिसते. मी आल्या आल्या फर्स्ट आंघोळ वगैरे केली आणि थोडंसं टॅरेस खुला होता आणि ॲज युजल आम्ही आलो थोडंसं तुमच्याशी नाही
ॲज युजल. आणि माझ्या आंघोळ पण केली आणि मी आणखीन तोंड पण धुतलेलं नाहीये.
मोबाईल ठेवला, थांब इकडून घाण दिसत. गाईज तुम्ही इथं थांबा, ठीक आहे, आम्ही असं बोलतो. मोबाईल जर पलीकडे पडला तर नको बाबा पडू, ठीक आहे. तर गाईज आम्ही ना शॉपिंग केली, तुम्हाला माहिती आहे. ड्राय फ्रुट्स सांग काय काय आणलं ड्राय फ्रुट्स.
म्हणतो आम्ही ना shopping केली आणि नंतर ड्राय फ्रुट्स
कसं ठेवायचं मोबाईल?
हातात घेऊ शकतोस तू.
हां ठीक आहे. तर काय काय हे बघा मस्तपैकी आभाळ झालं, एकदम छान क्लायमेट झालंय.
हे बघा ना, मागे बघा, बाळ किती छान दिसतंय सगळं सगळं सगळं.
आणि टॅरेसवर आमचं काय ते काम चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं हे हवा कसली बसते टॅरेसवर खूप. इथे इथे ठेवू शकतो आपण मोबाईल. टॅरेसवर कसली मजा येते गाईज. तू गोरी का दिसती का?
दोन बॅग
तू आंघोळ नाही केली तरी पण गोरी दिसते.
कारण मी गोरीच आहे.
मित्रांनो हे बघा आम्ही आता मंदिरात जाऊन आलो, ठीक आहे. आता लाईव्हला जायचंय, ठीक आहे. 8 वाजले, आता 8 वाजायला फक्त 1 मिनिट कमी. आणि ही बाई बघा तुम्ही, ही बाई काय करते, हिला खाण्याचा एक
मी बाई नाही, मी पोरगी आहे, कळालं का? मला बाई नाही म्हणायचं, मी पोरगी आहे, माझं लग्न नाही झालेलं.
बाई आहेस तू. दरवाजा उघडा आहे, सगळा खाली आवाज आहे. पागल आहे का? खालची म्हणते काय पागल मी नाही, पागल तू आहे.
पागल तू आहेस, तू आहेस तू.
गाईज ती आता चटकायचं काय ते बनवा. अरे पण लाईव्ह जायचं तुला किती दिवस झाला आपण लाईव्ह नाही गेलो, किती दिवस झालं माहिती का?
सगळ्या कमेंट त्याच्यावर कमेंट सगळ्या, लाईव्ह कधी येणार, लाईव्ह. आणि ही बघा किती चाटे आता करून. मी काय म्हणतोय, ह्याच्या कुकरमध्ये थोडासा खिचडी होती, ती खाऊन घे ना. केळी आहे हे बघा, इकडे केळी पडली फ्रीजवर. खाण्याला खूप आहे, चहा पी, दूध पी.
पण मला जी गोष्ट खाऊ वाटली, माझी डोक्यात माझ्या अशी मनात आली ना, ती गोष्ट मला खायची असते.
खूप कमेंट आहे लाईव्ह कधी, लाईव्ह कधी. सो आज आम्ही लाईव्ह येणार आहेत, म्हणजे हा ब्लॉग उद्या मी अपलोड करेल, त्याच्या आधी मी लाईव्ह येणार आहे आणि खूप काही बोलणार आहेत आम्ही लाईव्ह मध्ये. लाईव्ह आलं खूप मजा येते ऍक्च्युली, हे ना ग वैष्णवी?
हा, म्हणून मला पोट भरून जेवायचंय, म्हणजे मला कसं एकदम प्रसन्न वाटलं पाहिजे. प्रसन्न.
नवदना.
हा, असं. तर गाईज नमस्कार, आज आहे दुसरा डे. गुड मॉर्निंग.
मला हे पुरीनं उठवलंय गाईस, म्हणजे ब्लॉग घ्यायचा, मला जायचं जॉबला. ठीक आहे, ठीक आहे, चला उठा.
मग मी उठवलं ह्याला आणि मी पण 7 वाजता उठले.
आणि आता मी ब्रश केला, मी आंघोळ नाही बरं काय केली. तर तुम्ही बोलला वैभव किती घाण दिसतंय. मी आंघोळ नाही केलेली, हिनं आंघोळ केली तरी पण ही पारशी दिसली.
या.
तुम्हाला सांगायची गरज पण नाही, त्याच्या मला कळायलाच. तर आता करणार आपण कालच्या शॉपिंगची अनबॉक्सिंग.
तुम्ही बोलताल की कालच का नाही गेली, तुम्ही किती कंटाळू आहात, पण आम्ही खूप कंटाळलो होतात.
नाही, तसं काही नाही. कंटाळून नाही, थकलेले होतो आम्ही आणि लाईव्ह पण गेलतो त्याच्यामुळे नाही का. आणि नंतर जेवण करून आम्ही झोपलो होतो.
हा, टाइम नव्हता आमच्यापाशी.
सो गाईज, आमचं घर आज खूप वेगळं दिसतंय ना, आमचं घर खूप वेगळं दिसतंय ना.
गाईस एवढं मोठा, हा एवढं मोठं आहे आणि एवढं मोठं घेऊन मी काय तुम्हाला सांगू कसं आलो मी की हा स्टेशनला आहे बघा, असं उचलतच नाही, हे इतकं मोठं आहे बघा.
मी व्हिडिओज रेकॉर्ड नाही केला, नाही तर दाखवायला पाहिजे होतं ना तुम्हाला कसं काय केलं ते.
आणि ह्यात काय कपडे वगैरे नाही, म्हणजे हलकं सामान नाही, सगळं भारी सामान. चला आपण हा?
होय रे.
लोक आणत असते चहापत्ती, साखर, शेंगदाणे, तेल, गरा, मैदा, पोहे. आणि आपण कोणता किराणा भरतो?
बट ठीक <laughs> आहे, ठीक आहे, आपण स्टार्ट करूया. ठीक आहे, पहिल्यांदा आहे
नाही, आम्ही तो वाला पण किराणा भरतो, पण तो वाला किराणा आम्ही इथंच भरतो.
इथंच बघ. हा ठीक आहे, चल हे आहे.
पण ही थोडी महागाडी शॉपिंग आहे गाईज.
हा त्यांना दाखव.
हे आहे खारीक, हे आहे अक्रोड, हे पण आहे खारीक, हे आहे मनुके, मनुकेचं एकच पॅक दिलाय.
हा हा फटाफट कर. आहे आहे.
हे आहे बदाम, हे आहे माझा शाबू.
बदाम नाही ते काजू आहे, काजू आहे.
अरे यार, जर वेळेस वैभवनी मला सवय सॉरी बदामाला बदाम म्हणजे काजूला काजू म्हणते.
हा हा मला
आणि हा आहे माझा शाबू. हे शाबू 60 रुपये किलो.
कुठलं हे?
अहो बापरे बाप बापरे बापरे बापरे. ए भैया, हा बदामाचा पॅकेट फुटला गाईज, मला माफ करा बर का.
हम्म.
आणि हे पण आहेत मनुके.
हे बघा काय आणलं मी, तुम्ही ओळखा.
काय रे हे काय आहे सांगा बरं तुम्ही, सांगा बरं. तुम्हाला मी 1 सेकंड देते. 1 2, ओ my गॉड.
ह्यात शाबूस आणलाय थोडा. हम्म
हा तर हे आहे लापशी आणि हे आहे डबल अक्रोड.
हम्म हम्म.
हे आहे 1 किलो आणले होते ना आम्ही, अर्धा किलो आणलेत मूग, आम्हाला 1 किलो आणायचे होते पण अर्धाच किलो आणले.
नाही धर.
ठीक आहे. ही आहे तुरीची डाळ, आम्ही आणली ह्यावेळेस 1 किलो.
धर
गेल्या वेळेस आम्ही अर्धा किलो आणली होती, आम्ही ह्यावेळेस जास्त आणली कारण आता आम्ही जास्त डबल डबल तिकडे जाणार नाही.
बर बर हा नेक्स्ट धर.
आणि परत ही आहे मसुराची डाळ.
हम्म.
ही बघा ह्यांचे कलर कलर बघा, कलर कलर.
बरं ठीक आहे. हा
आणि ही आहे मसुराची डाळ. हे आहे 2 किलो वाटाणे.
हम्म.
हे आहे अर्धा किलो, पाव किलो, अर्धा किलो, अर्धा किलो कशाची डाळ?
अर्धा किलो
उडीदाची डाळ, उडीद उडीद.
ही अर्धा किलो चांगला आपण.
हे पण आहे हिरवे वटाणे, पांढरे वटाणे, हिरवे वटाणे.
जास्त आणायला पाहिजे होतं.
आणि ही सांगायचं राहिले तुम्हाला, ही आहे लापशी गाईज, लापशी.
सांगितलंय.
ओके.
हो.
आणि ही आहे आमची शेंगदाणे गुबगुबी, 1.5 किलो शेंगदाणे. मला सगळं आठवतंय काय काय किती किती घेतलं ते.
हा.
आणि ही आहे मटकी 2 किलो. ही आहे चणे 2 किलो. ओ my God. ही आहे चवळी 1 किलो.
चवळी 1 दर यातले खा.
Thank you. पण नको मला आता, माझा मूड नाही तो खायचा.
ना आम्ही नाही का, आम्ही खाण्यावर कंजूसी नाही करत, त्याच्यामुळे हे आहे 5 महिने, हे किती म्हणजे 4 महिने जाणार.
अगं काजू बाहेर फेकून दिलाय ना.
4 महिने हे सगळं घालवणार. असं म्हणू नका की खूप पैसे येतं, सगळं ड्रायफ्रूट खातात. नाही, हे सगळं आईसाठी आणि आमच्यासाठी करतात, तब्येतीसाठी, है ना. तर तुम्ही पण चांगले राहा, चांगले खावा. हे सगळं एक महिन्यात आम्ही नाही, ही डाळी तर 5-5 महिने जाणार. आता हे बघा चणे, चणे सगळे जे आहेत कडधान्य थोडे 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 भिजायला टाकायचे रोज, थोडे थोडे, जास्त सगळे नाही टाकायचे, है ना.
मूग डाळ पण नाही बरं का, मूग डाळ आहे ती भिजली.
चला आपण आता हे सगळं सेट करूयात. गाईज मी इकडे पॅकिंग केली, जेवढ्या आमच्याकडे भरण्या होत्या तेवढ्या भरून ठेवले आहेत. आणखीन बाकीचं खूप सारं त्याच्यासाठी भरण्याच नाहीत आमच्याकडे. आहेत का 2-3 अन्न फक्त रिकाम्या. डाळी तर आहेत, मनुके राहिले तर खारीक राहिली, त्यात काय ठेवायचे?
हो, राहिलं ते ठेव. लापशी.
पण लापशी नाही ठेवली तर चालतंय ना, आपण घेऊ शकतो. लापशी काय रोज बनवायची का आपल्याला? फक्त 2-3 वेळेस बनवायचे.
मग ते लापशी लापशी ओतून ठेवा आणि त्याच्यात काहीतरी ठेवून.
तसं चालतंय. जिथं डोकं पण चालतंय थोडंसं. आपण
आणि त्यांना दाखवा मी काय बनवायला.
त्यांना दाखवलं मी काय बनवायला लागली, काय बनवायला लागली का तू थांब. काय झालं आणि वा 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 वा, काय बनवायला लागली आमची वैष्णवी, थांबा दाखवतो.
आ!
गाईज हे मला पण माहित नव्हतं की काय बनवायला लागली. ही म्हणली होती मी वरण बनवतोय, आणि ती बोलली आणखीन वरण नाही केले. वा डोसे बनवले, काय मस्त बनवलेत र. आणि तू खाल्लं पण ना मगाशी एक तिथे.
नाही बाबा, टेस्ट करून बघितलं फक्त एक.
<clears throat> कसे बनवले? डाळ पण नाही टाकली ना, फक्त ह्याची बनवली. कोणती डाळ टाकली? मुगाची? हा <laughs> काय पागल आहेस ग.
होय. मुगाची नाही.
हा
ती Kidney beans.
काल भिजू टाकली होती का? अच्छा, किडनी बीन्स टाकली आणि ती काय डाळ आहे येडी. मस्त बनव. आणि ह्याच्यासोबत काय खायचं होतं?
तसंच लावून लावून खायचे.
लावून लावून खायचे, पण कशाला लावून खायचे?
पाण्याला.
<laughs> पाण्याला.
तर काय आपण ह्या ब्लॉगचा इथंच एंड करूयात, कारण मला जेवायचं आणि खूप काम बाकी आहे.
करावे.
हिला जायचं ऑफिसला, मला आंघोळ करायची, नाश्ता करायचा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. I hope की असा हा ब्लॉग छान वाटला असेल तुम्हाला. नक्की कमेंट करा आणि thank you so much इथपर्यंत बघितल्याबद्दल. बाय गाईज, काळजी घ्या.